City News, वसा जनसेवेचा.
नियती कधी कोणते वळण देईल सांगता येत नाही. तब्बल पंचावन्न वर्षांपूर्वी घर सोडून गेलेला भाऊ पुन्हा कुटुंबाला भेटेल अशी आशाही ज्यांनी सोडून दिली होती, त्या कुटुंबासाठी खामगाव येथे घडलेली ही घटना एखाद्या चित्रपटालाही लाजवेल अशी ठरली आहे. केरळ राज्यातील त्रिचूर जिल्ह्यातील एका गावातील हा व्यक्ती वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी घरातील वादामुळे घर सोडून निघून गेला. आयुष्यभर मिळेल ते काम करत त्याने कष्टाची कमाई स्वतःवर न खर्चता अनाथ आश्रमांना दान केली. परक्यांसाठी जगणारा हा माणूस मात्र आपल्या नात्यांपासून दूरच राहिला. वय वाढले, शरीर थकले आणि एकटेपण बोचू लागले. अस्वस्थ मनस्थितीत तो केरळहून चेन्नई, तेथून नागपूर आणि पुढे मुंबईकडे जाणाऱ्या रेल्वेत बसला. दरम्यान नांदुरा स्थानकाजवळ त्याने चालत्या गाडीतून उडी मारली. गंभीर जखमी अवस्थेत त्याला रेल्वे पोलिसांनी खामगाव येथील सामान्य रुग्णालयात दाखल केले. चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून उपचार सुरू होते. मात्र तो अनोळखी असल्याने ओळख पटत नव्हती. पाच दिवसांनी शुद्धीवर आल्यानंतर रुग्णालयातील कर्मचारी रमेश अवचार यांची आस्थेने संवाद साधत त्याची माहिती जाणून घेतली. मिळालेल्या धाग्यांवरून नातेवाईकांचा शोध घेत व्हिडिओ कॉलद्वारे ओळख पटवण्यात आली. स्क्रीनवर चेहरा दिसताच समोरील व्यक्तीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हा माझाच भाऊ आहे, असा भावनिक उद्गार त्यांनी काढला. क्षणाचाही विलंब न करता कुटुंबीय खामगावकडे रवाना झाले. पंचावन्न वर्षांनी भावाची भेट घडवून आणणाऱ्या रमेश अवचार यांच्या संवेदनशीलतेमुळे केवळ एका रुग्णाचे प्राणच वाचले नाहीत, तर तुटलेले नातेही पुन्हा जुळले. माणुसकीचा हा दीप खामगावात अधिक तेजाने प्रज्वलित झाला आहे. City news.
चार फेब्रुवारी रोजी रात्री अडीच वाजता एक रुग्ण आर पी एफ पोलीसवाल्यांनी सामान्य रुग्णालय खामगाव इथे दाखल केले जखमी अवस्थेत. आणि त्यांची प्रकृती थोडी चिंताजनक होती. त्यांना आपण सरकारी दवाखान्यात एक नंबर वॉर्डमध्ये ॲडमिट केलं. जास्ती सिरियस झाल्यामुळे त्यांना I C यूमध्ये पाठवलं. I C यूमधल्या सगळ्या स्टाफनी, डॉक्टर, सिस्टर सगळ्यांनी त्याची भरपूर काळजी घेतली आणि पाच दिवसानंतर त्यांना परत वॉर्डमध्ये शिफ्ट केलं. आणि त्यांचा शोध घ्यायचा म्हणून नातेवाईक कोणी सोबत नव्हतं. मग त्यांच्याकडून मी एका पे कागदवर ते लिहून घेतलं गावाचं नाव वगैरे आणि माझ्या ओळखीचे जे अजित अण्णा म्हणून आहेत त्यांना ते पाठवलं. त्यांनी त्यांच्या गावाकडे केरळचा पत्ता लागला त्यांचा, तिकडे त्यांनी शोध घेतला, नातेवाईकांशी कॉन्टॅक्ट झाला त्यांचा आणि मग त्यांनी सांगितलं की बा आहेत म्हणून. ते वयाच्या पंधरा वर्षाचे असताना घर सोडून निघून आले होते आणि इकडे तिकडे फिरत असताना त्यांनी मग काय हाताला मिळेल ते काम केलं. त्या कामातून मिळालेला पैसा त्यांनी अनाथ आश्रमात दिला असं ते सांगत होते. आणि आता त्यांना घेऊन जाण्यासाठी म्हणजे त्यांचे जे भाऊ आहेत ते वयस्कर असल्यामुळे तेही येऊ शकत नाही, म्हणून इथे एक डिलक्स टायरचे जे अण्णा आहेत ते इथं आले.
ये चार तारीख से अ, रेलवे ट्रैक से इनको मिला था। ये रेलवे ट्रैक्स में गिर के पड़े था वो वो रेलवे रेलवे गार्ड ने देखा था। रेलवे गार्ड रेलवे पुलिस को इन्फॉर्म कर दिया। रेलवे पुलिस इनको अ, नांदुरा गवर्नमेंट हॉस्पिटल में दाखिल कर दिया। वहाँ से उनको वो ट्रीटमेंट ज़्यादा तकलीफ में था, उसलिए इसके लिए अ, नांदुरा से खामगांव में शिफ्ट कर दिया इनको। वो शिफ्ट होने के बाद में इनका भाषा किसी को समझ में नहीं आया था। वो सब जन इनको पूछा कौन सी गांव का है, सब पता पूछा है, किसी ने कुछ बताया नहीं है। और इधर जो कर्मचारी है ग- रमेश शेवजार करके एम्बुलेंस ड्राइवर है, उसने इनका हाथ से पेपर से लिखे लिखे ले लिया वो कौन सी पता है करके। उन्होंने खाली दो शब्द लिखे दे दिया, वो कौन सी भाषा है करके किसी को समझ में नहीं आया। वो इन्होंने इधर जाके अ, सारे जगह पर ढूंढा है। एक आदमी ने सम, ये समझ गया, ये अजित कुमार नाम करके है, वो उन्होंने पहचान कर दिया कौन सी भाषा है करके। उन्होंने तुरंत फहीमा महाराष्ट्र करके एक संगठना है, Federation of All India Marunadan Malayali Association करके संगठना है, उसका वेलफेयर सेल में कांटेक्ट कर दिया। वो वेलफेयर सेल वाला जो टीम इधर आके इनको पहचान कर दिया। इनका अ, हमारा ग्रुप में ये ये जो समाचार अपन डाल दिया, वो ये समाचार देखे, वो केरला में लोग पहचान कर दिया इनको। इनका सब स्टोरी हमको पता हो गया और ये इनका कहानी।
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.